नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tet शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस याची परीक्षा तारीख आलेली आहे. तर ही परीक्षा एकाच दिवशी जर होणार आहे तर परीक्षा केंद्राचं नियोजन कशा पद्धतीने असेल, म्हणजे असं तर नाही होणार ना पेपर वन दुसऱ्या केंद्रावर, पेपर टू दुसऱ्या केंद्रावर, किंवा पेपर वन आणि टू एकाच केंद्रावर असतील का? तर त्या सर्व गोष्टींसाठी आपण आजचा हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर बघा, पेपर वन जर पाहिला तर पेपर वन मित्रांनो लक्षात घ्या, हा दहा तारखेला होणार आहे, दहा नोव्हेंबरला, हा सकाळच्या शिफ्टमध्ये होणार आहे. आणि पेपर दोन तो पण दहा तारखेलाच होणार आहे, पण तो दुपारच्या शिफ्टमध्ये होणार आहे. म्हणजेच काय की तुम्हाला एकच परीक्षा केंद्र हे त्यांना द्यावं लागणार आहे. कारण की बघा टाइम लिमिट किती कमी दिलेलं आहे, म्हणजे इथून तर इथं एका पेपरमध्ये फक्त एक तासाचा तुम्हाला गॅप मिळतो. या एक तासात तुम्हाला जर त्यांना माहितीच आहे की तुम्ही परीक्षा केंद्र चेंज करू शकत नाही, म्हणजे ऑब्विसली तुमचं परीक्षा केंद्र हे पेपर वन आणि पेपर टू साठी एकच असणार आहे. मित्रांनो बघा, त्यांनी म्हटलेलं पण आहे ऍड मध्ये, पेपर वन प्राथमिक स्तर आणि पेपर दोन उच्च प्राथमिक स्तर दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी दोन्ही स्तरासाठी प्राथमिक स्तर व उच्च माध्यमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. म्हणजेच काय की जर तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू साठी दोघांसाठी हे व्हायचं असेल तर निवडतानाच बोथ पेपर वन आणि पेपर टू चा ऑप्शन निवडा, तरच तुमचं एका ठिकाणी जे आहे तर ते केंद्र येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज देखील तुम्हाला करण्याची इथं गरज पडणार नाही. बघा, जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात तर तुम्ही तीन नंबरचा जर ऑप्शन सिलेक्ट केला, both papers paper one and paper two, म्हणजेच तुमचा पेपर वन आणि पेपर टू तुम्हाला एकाच ठिकाणी जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? टीईटी ची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपली बॅच लॉन्च झालेली आहे. या बॅच विषयी अधिक माहिती जर पाहिजे असेल तर या नंबरला कॉल करू शकतात. तसेच आपल्या ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही ऍप डाउनलोड करून या बॅचला जॉईन करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.